नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
Republican Party of India Athawale गटाच्या युवक आघाडीच्या वतीने शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर इथल्या क्रांती चौकामध्ये Republican Party of India Athawale गटाच्या युवक आघाडीचे जिल्हा अध्यक्ष अविनाश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांसाठी रास्ता रोको करण्यात आला. यामुळे काही काळ वाहतूक सेवा ठप्प होती. परभणी इथल्या निषेध मोर्चात सहभागी असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर अमानुष लाठीमार करून जखमी केले होते. त्याच्यावर उपचार करण्याऐवजी त्याला पोलीस कोठडीत ठेवण्यात आले. या प्रचंड मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला आहे. या घटनेला जबाबदार धरून संबंधित पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी कर्मचारी यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर जयसिंगपूर शहरातील दलित वस्तीसह प्रमुख रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांबाबत आणि गटारी स्वच्छतेबाबत जयसिंगपूर नगरपालिकेला निवेदन देऊनही कारवाई झाली नसल्याच्या निषेधार्थ क्रांती चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जयसिंगपूर शहरातील समस्याबाबत कार्यवाही न झाल्यास महिला आघाडीच्या वतीने अधिकाऱ्यांना बांगडी चोळीचा आहेर देण्याचा इशारा युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे यांनी दिला. त्याचबरोबर परभणीतील भीमसैनिकांच्यावर दाखल असलेले गुन्हे मागे घेऊन त्यांना सन्मानाने घरी पाठवा यासह अन्य मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे शिरोळ तालुका अध्यक्ष संजय शिंदे, अल्पसंख्याक आघाडी अध्यक्ष अब्दुल बागवान, अभिजित आलासकर, हातकणंगले उपाध्यक्ष अनिल कांबळे, दीपक भोसले यांनी आंदोलनास पाठिंबा दिला. यावेळी जयसिंगपूर युवा शहराध्यक्ष सचिन कांबळे यांच्यासह कृष्णा बारसकर, शेरखान पठाण, युवराज वरुणकर, अनिल माने, मनोज कांबळे, हर्षद वर्णे, नितीन कांबळे, रोहन कांबळे, अजय बेग, अंकुश कुरणे, संजय कांबळे, दत्ता धुमाळ, राहुल बनसोडे, सुमित कुरणे, राजरत्न कांबळे, अक्षय कांबळे, आशिष कांबळे, मेहबूब मुजावर, राजू कांबळे, सुमित पवार, मनोज सावंत, शुभम हत्तळगे यांच्यासह रिपब्लिकन पक्षाचे युवा आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
रस्ते नाही आहे, रोडात खड्डे पडले आहेत, गटार काढायला कोण नाही आहे, कोण वाली नाही आहे या जयसिंगपूर जिल्ह्याचा. कचरा उचलायला कोण येत नाही, लोटायला कोण येत नाही, कोण लक्ष देईना झालेत वरच्यावर. मग आम्ही कुठं जायचं? जर का नाही केले हे लोक नुसतं आश्वासन देतात, कागदी लेखी लिहून देतात, पण काय कामं करत नाहीत. जर सोमवारपर्यंत जर केला नाही तर आम्ही नगरपालिकेत जाऊन बांगड्यांचा आहेर त्यांना देऊया आणि वर एक चोळी पण देऊ आम्ही. ही आमची विनंती आहे कळकळीची, कळकळीने सांगालोय. आता परत नंतर ना आमची कळकळीची विनंती नसणार आहे, फक्त काय असतं, रोष काय असतं हे आम्ही त्यांना दाखवू.
मेले गेले, खड्ड्यात पडून जरी मेले तरी देखील ह्या पोलिसांना बी काय नाही आणि अधिकाऱ्यांना बी काय नाही आणि कुणालाच काय नाही. वेळच नाही यांच्याकडे, यांच्याकडे वेळच नाही आहे. बघू, करू, देऊ, घेऊ हेच आहे यांच्या आश्वासनं फक्त आहे त्यांच्याकडे. त्यांच्याकडे काही सुद्धा नाही, औषधं नाही, पावडर नाही, काय नाही. नुसतं हिंडायचं, निवांत गप्पा मारत बसायचे, हेच काम आहे.
महिलांचा जीव गेल्यानंतर त्यांनी मग रस्त्याचे खड्डे बघणार आहे.
खड्डे जीव मेले तरी सुद्धा त्यांना काय नाही आहे. जीव गेले तरी सुद्धा काय नाही आहे त्यांना. नुसतं हा करूया, देऊया. अपघात व्हाच लागले की आता नाही काय व्हायला का?
सर्वप्रथम सर्वच महापुरुषांना अभिवादन करतो. आज जयसिंगपूरमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या वतीनं जो रास्ता रोको केला आहे, त्याचं कारण म्हणजे आमचे युवक आघाडीचे शहराध्यक्ष सचिन कांबळे यांनी जयसिंगपूरमधील मागासवर्गीय वस्तीमधील तसंच जयसिंगपूरमधील सर्व शहरामध्ये रस्त्याची अवस्था दैनंदिन झाली आहे, गटारीचे चोकअप झालेलं आहे, त्याची दुर्गंधी सुटलेली आहे. महिलांनी मगाशी सांगितलं की इथं फवारासुद्धा मारू शकत नाही कोण. या रस्त्यावरनं उडी मारत जाताना लहान वृद्ध किंवा महिला पडण्याची शक्यता आहे. रस्त्यावरून गाडी मारायला सुद्धा त्रास होत आहे. त्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या वतीनं 15 दिवसापूर्वी एक निवेदन दिलं होतं संबंधित नगरपालिकेला. त्यांनी आश्वासन दिलं होतं की 8 दिवसानंतर आम्ही रस्त्याची डागडुजी, गटाराची डागडुजी करू, परंतु अद्यापही त्यांनी न केल्यामुळं आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे दादा यांच्या आदेशाने तसंच आमचे नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या वतीनं इथल्या कुठला चौक आहे? क्रांती चौकामध्ये रास्ता रोका केलेला आहे. त्याचबरोबर परवा जो परभणीमध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोर संविधानाची जी प्रतिकृती होती, त्यातली एका माथेफिरूने, हरामखोराने ती प्रतिकृतीची विटंबना करून त्याची नासधूस केली. त्याच्या निषेधार्थ तिसऱ्या दिवशी सर्वच आंबेडकरी प्रेमी व संविधान प्रेमींनी निषेध मोर्चा काढला होता. निषेध मोर्चा हा शांततेत चालू होता, परंतु आमचा एक संविधान प्रेमी सोमनाथ सूर्यवंशी हा वकिलकी करत होता. वकिलकी करणारा माणूस कसा दगड मारू शकेल हे पोलीस प्रशासनाला परभणीच्या कळायला पाहिजे होतं. तरीसुद्धा सोमनाथ सूर्यवंशीला अतिशय अमानुषपणे मारहाण केली. मारहाण केली ते केली, परंतु सोमनाथ सूर्यवंशीला संबंधित पोलिसांनी दवाखान्यात न्यायला पाहिजे होतं, परंतु त्याला दवाखान्यात उपचारासाठी न नेता त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेलं आणि कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झाला. त्या सूर्यवंशीच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेले परभणीचे पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि संबंधित जे जे कोणी पोलीस स्टेशनचे कर्मचारी किंवा अधिकारी आहेत त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, तसेच त्यांना पोलीस शासनाच्या याच्या प्रक्रियेतून निलंबित करावं. यासाठी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज आम्ही रास्ता रोको केला होता.